सो हाय गाईस, आज आम्ही कंपनीत आलो आहोत आणि भरपूर दिवसापासून आमचं म- मन करत होतं की आम्ही भेळ बनवावं आणि आज ती भेळ बनवणार आहोत. बघत राहा तुम्ही आमच्या भेळची रेसिपी. ही आहे माझी मैत्रीण, हे आहेत आमचे सर. तर अ, मित्रांनो, तुम्हाला आजची व्हिडिओ कशी वाटेल नक्की कळवा आम्हाला कमेंटमध्ये. आता चला या आपण भेळ बनवूया. तर हे बघा मित्रमैत्रिणींनो, काय काय आणलेलं आहे भेळमध्ये टाकायला. हे शेंगदाणे, हे उपवासाचा चिवडा, हे ते माहितीच असेल तुम्हाला. ही डाळ आहे, हे चणे आहेत चखण्याचे आणि हा फरसाण. आणि अजून बघूया आपण काय काय आणलं आहे याच्यामध्ये. त्याच्यामध्ये कांदा, लिंबू, टमॅटो आणि मिरची आणि इकडे आहे आपला अं, लाहे. आता चला आपण भेळ बनवूया. आधी आपण कांदा कापून घेऊ, ते सगळं बाजूला ठेवू.
ए बी कटर नहीं कटर मम्मा कटर दो.
वरती उपर. हे बघा, आता आम्ही कांदा टमॅटो कापून घेत आहोत. बघत राहा तुम्ही आमची व्हिडिओ. ही आमची कंपनी. सध्याच काम कमी आहे, त्याच्यामुळे भेळ बनवतोय. चला मित्रांनो, आता आपण हे कापून घेऊ आणि मग पुढची रेसिपी तुम्हाला दाखवू.
तीन टमाटर टमाटर बस हुआ ना?
बाय.
तीन टमाटर.
अशा प्रकारे चहा पण आलेला आहे. हे बघा, हे बघा, माझा हात किती कापलाय. काय करू, भेळच्या नादात माझा हात कापला. हे आमचे सुनील सर. मीटिंग चालू आहे, आम्ही इथे भेळ बनवतोय. अशा प्रकारे कांदा आणि टोमॅटो कापून झालेला आहे. बघत राहा, हात खूप कापलाय पण दिसणार नाही.
देख, मैं से ज्यादा छोटा काट रही थी.
अशा प्रकारे आता मिरची, टोमॅटो, कांदा कापून झालेला आहे. तर बघा भेळ.
ये निगाहें, ये अदाएं,
हे बघा, आता भेळ आम्ही मिक्स करतोय. बस बस, ज्यादा मत फाड.
देखा इधर याहू.
हे बघा,
बस का
दाल बस. भेळ टाकली, कांदा टाकला आणि टोमॅटो टाकले आणि मिरची टाकले.
सब ये करूंगी तब मिक्स करूंगी.
आता मिक्स कर, पहिले मिक्स कर.
अरे ऐसा नहीं,
मैं डालती हूँ, तू मिक्स कर रे. तू व्हिडिओ चालू आहे, तू कर.
ती पॅक करून डब्बा तुम्ही.
ये सब इधर आया बे, आधा आधा में बिछा है पता है ये. बोल रही सब मिक्स कर, सुनती नहीं मेरा बात.
हे बघा, कसे शेंगदाणे मिक्स केलेले. आता हे वाले शेंगदाणे टाकतोय. खतम.
भेल बना
चणे, चणे नका टाकू ना भाऊ.
टाक.
इससे तो ज्यादा स्वाद आता है. उस दिन हम लोग देखे थे.
भेल बना किसी मयत का खाना बना रहे हो.
<laughs> खाना बना रहे.
तिला मी तेच बोलली, किती लय होती ते. कर मिक्स.
ला दे.
नाही, तू मिक्स कर अभी, मिक्स कर. असं नाही टाकायचं भाऊ, मिक्स करत राहा. मी थोडं थोडं डालती हूँ. कर मिक्स.
नीचे से डालना, वो पूरा छितरा रहा है.
नहीं छितरा रहा है, तू कर. छितरा रहा है. <laughs>
गांडू साली.
हे बघा मित्रांनो, छितरा रहा है हे काय शब्द आहे? तुम्हाला कळायला असेल तर आम्हाला सांगा नक्की कमेंट मध्ये. छितरा रहा है. अशा प्रकारे मित्रांनो, आमची भेळ तयार झाली आहे. आता तुम्ही बघा, हे बघा, आमची भेळ तयार झालेली आहे. आता डिश भरतोय. म्याव म्याव भेळ. भाऊ, कशी झाले भेळ?
एक नंबर.
मस्त. मित्रांनो, आमच्या यूट्यूब चॅनेलला असंच सपोर्ट करा आणि प्लस आम्हाला नक्की कमेंटमध्ये कळवा आमची भेळ कशी झालेली आहे ते. आम्ही <laughs> आम्ही टेस्ट करणार, पण तुम्ही सांगा दिसण्यावरून कशी झाली असेल. चल मित्रांनो, बाय.